नमस्ते, मी प्राध्यापक गजानन गायकवाड आणि माझी आज आईवरची कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे खरंच तू खास आहे. इतरांपेक्षा खरंच तू खूप खूप खास आहे. इतरांपेक्षा खरंच तू खूप खूप खास आहे. मनात तुझ्या घालमेल, आतून तू उदास आहे. तरी गुलाबी गालावर हास्याचा आभास आहे. इतरांपेक्षा खरंच तू खूप खूप खास आहे. मनात साठवून दुःखे तू वर वर सुखी आहे. मनात साठवून दुःखे तू वर वर सुखी आहे. नम्रता नाजूक ओठांवर जणू नम्रतेची तू सखी आहे. मनात जरी ढग दाटले चेहऱ्यावर चंद्र भासतो आहे. मनात जरी ढग दाटले चेहऱ्यावर चंद्र भासतो आहे. संयमी मन इतके जणू दगड घाव सोसतो आहे. तू घे भरारी स्वच्छंदी, तुला मोकळे आकाश आहे. मनातील दुःखे सांगशील मला, मला मना मनातील दुःखे सांगशील मला, मनातील दुःखे सांगशील या पिलाला, हीच एक शेवटची आस आहे. इतरांपेक्षा खरंच तू खूप खूप खास आहे. इतरांपेक्षा खरंच तू खूप खूप खास आहे. धन्यवाद.